करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
विशाळगडची त्याच्या संदर्भात आदरणीय शाहू महाराजांनी इंडिया आघाडीच्या सर्व संबंधित सर्व घटक पक्षातल्या लोकांना एकत्रित केलं होतं आणि कोल्हापूरच्या दृष्टीनं शाहू महाराजांच्या भूमीमध्ये अशी घटना होणं हे क्लेशदायक आहे. त्या संदर्भात आदरणीय महाराजांनी पत्रक काढून आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. परंतु इंडिया आघाडी म्हणून आम्ही गेले 2 तास यावर चर्चा केली. उद्या सकाळी आदरणीय महाराज असतील, मी असो, इंडिया आघाडीचे आमचे घटक असतील, आम्ही सगळी सकाळी उद्या तिथे भेट द्यायला त्या ठिकाणी जाणार आहोत. प्रशासनाला विनंती आहे की 13-14 तारखा ज्यावेळी जाहीर झाल्या होत्या त्यावेळी बंदोबस्त ठेवला नसचिला तर उद्या शांततेचं आवाहन करायला जाणाऱ्या आमच्यासारख्यांना थांबवू नका. आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी, लोकांना दिलासा द्यावा, लोकांना आधार द्यावा, यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळेजण तिथं जाणार आहोत. अशा वेळी कुठं अडवायचं, कुठं थांबवायचं हे सगळं 13 आणि 14 तारखेला नाटक प्रशासनानं करायला पाहिजे होतं. जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती, कायदा आणि सुव्यवस्था राखायची, तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. तारखा जाहीर झाल्या होत्या. पुण्यातनं लोकं येतात काय रात्री, तिथं थांबतात काय, त्या सगळ्या गोष्टी करतात काय. मुळात हा अतिक्रमणाचा प्रश्न तिथल्या लोकांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेला आहे की अतिक्रमण काढण्याबाबतीत कुणाचाही विरोध त्या ठिकाणी नाही आहे. आमची सगळ्यांची तीच भूमिका आहे. अतिक्रमण काढण्याबद्दल कुणीच ना म्हटलेलं नाही, ते काढावं ही भूमिका आहे. परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा, त्याची माहिती पत्रकार बंधूंनी घेतली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ एका बाजूला हे प्रकरण भिजवत ठेवायचं आणि गैर गोष्टी घडायला अप्रत्यक्षरित्या मदत त्या ठिकाणी करायची. आणि म्हणून मला वाटतं प्रशासनाचा हे फेल्युअर आहे. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, ज्या दिवसापासून जिल्हा पोलीस प्रमुख या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या दिवसापासून कायदा व सुव्यवस्था या जिल्ह्याची बिघडली. व्यक्ती आल्यानंतरच या जिल्ह्यातल्या परिस्थिती बदलत चाललेल्या आहेत. आमचा थेट जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आक्षेप आहे, त्यांना तातडीनं बदली करावी, दुसरा व्यक्ती इथं त्या ठिकाणी द्यावा, तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं वाटतंय. कारण की माहिती असताना तुम्ही मागच्या वेळी देखील छत्रपती शिवाजी पुतळ्याला ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी मी स्वतः त्यांना विचारलं होतं, तुम्ही आदल्या दिवशी नाकाबंदी का केली नाही?
स्टँडर्ड SOP आहे. ह्या गोष्टी घडत असताना नाकाबंदी तुम्ही करायला पाहिजे होती. ज्यावेळी 13 आणि 14 तारीख या जाहीर झाल्या होत्या, सगळ्या मीडियामधनं चर्चा होती. जिल्हाधिकारी एका बाजूला आव्हान करतात संभाजीराजेंना की आपण निर्णय बदला किंवा आपण जाऊ नका, त्यावेळी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेणं या ठिकाणी अपेक्षित होतं. मग प्रशासन कुणाच्या दबावाखाली होतं का? ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना प्रशासनानं नेमकं काय केलं हाही प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून पहिल्यापासून सगळ्यांचीच आमची भूमिका आहे की अतिक्रमण काढण्याबद्दल कुठलंही दुमत हे कुणाचंही या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाचं या ठिकाणी नाही आहे. कायदेशीर जे काही चाललेलं आहे त्यातून मार्ग निघावा. जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या स्थानिक प्रशासनानं अतिक्रमण काढण्यासंदर्भात तिथल्या लोकांशी चर्चा करून एक चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने पुढे जाता येईल हा प्रयत्न केला पाहिजे होता. घटना वरती घडली, त्याचे पडसाद खाली त्या ठिकाणी गावात उमटले. त्याच्या संदर्भात तिथं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित होते. मग उपस्थित होत असताना त्यांनी ज्या काळजी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली का नाही घेतली. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची चौकशी शासनाने केली पाहिजे. तोपर्यंत जिल्हा पोलीस प्रमुखांना इथून बदललं पाहिजे, ही माझी वैयक्तिक या ठिकाणी आमच्या सगळ्यांची भूमिका. नाही, राजर्षी शाहू महाराजांचा विचार या जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये गेला, देशामध्ये गेला आणि म्हणून सातत्यानं कोल्हापूर टार्गेट या ठिकाणी होते. मधल्या काळात मिलिंद कोण म्हणलं, मला मिलिंद परांडे हे त्या ठिकाणी वक्तव्य देऊन गेले. म्हणजे कोण ना कोणतरी या कोल्हापुरात येतं, एखादं वक्तव्य करतं, निघून जातं, त्याच्या पडसाद ताबडतोब त्या ठिकाणी होतं. याचा अर्थ काय की स्पेशली या सगळ्या गोष्टी टार्गेट केल्या जातात का, अशी आम्हाला शंका आहे. नाही, तिथल्या लोकांना दिलासा देण्यासाठी, तिथल्या लोकांच्यावर जो काय अन्याय, तिथल्या आता माता भगिनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आक्रोश करतायत आणि सगळ्या समाजाची घरं काही ठिकाणी प्रत्येक समाजाचा फटका त्याचा त्या ठिकाणी बसलेला नाही. फक्त एका समाजाला फटका बसला असं नाही आहे, काही इतर समाजाच्याही लोकांची घरं त्या ठिकाणी फोडलेली आहेत, ज्या गाड्या फोडलेल्या आहेत त्या इतर समाजाच्या देखील त्या ठिकाणी, आणि म्हणून त्यांना दिलासा देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचा भाग म्हणून आम्ही जाणार आहोत. नाही, फेब्रुवारीपासून तुम्ही या राज्याचा अभ्यास केला तर फेब्रुवारी जुलैपर्यंत साधारणपणे 50 ते 52 घटना या राज्यामध्ये घडलेल्या आहेत. अगदी जिल्हावाईज माहिती मी देऊ शकतो. आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीनं या घटना घडतायत का या राज्यामध्ये, आणि विशेष करून लोकसभेच्या निवडणुकीनंतर किती झाल्या घटना याचाही मी अभ्यास करतो. आणि म्हणून याचा नेमका उद्देश काय आहे की हे राज्य वेगळ्या पद्धतीनं घेऊन जायचं का, या वेगळ्या पद्धतीनं त्याला पुढे घेऊन जायचं का, हा प्रयत्न नाकारता येत नाही. आम्ही इंडिया आघाडीच्या वतीनं ज्या ज्या कुटुंबावर त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांना आमच्या वतीनं मदत आम्ही उद्या घेऊन जाणार आहोत. आम्ही सगळ्यांनी अगदी संघटना दिलीप पवार साहेब इथे आहेत, ते म्हणले आम्ही संघटना वर्गणी काढून पैसे देऊ, परंतु लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी, सरकार कधी मदत करेल काय करेल आम्हाला माहीत नाही, त्यांची मदत कधी येईल काय येईल माहीत नाही, परंतु आमची सामाजिक म्हणून नैतिक जबाबदारी आहे, ती मदत आम्ही उद्या निश्चितपणे त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत. ॲडमिनिस्ट्रेशन फेल्युअर आहे. अतिक्रमणाच्या संदर्भात मागच्या वेळी देखील ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी तिथले विद्यमान आमदार त्यांनी काही भूमिका घेतली की या संदर्भात योग्य मार्ग कसा काढता येईल, ही विनय कोरेंनी तिथं भूमिका प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतली. कोर्टामध्ये काही प्रकरणं गेलेले आहेत, त्याच्या संदर्भात शासनानं काय केलं, वकील उपस्थित राहत नाही शासनाच्या वतीनं असं आम्हाला माहिती आहे.
वकील उपस्थित राहत नाही.
मग शासनाची भूमिका त्याच्या संदर्भातली काय आहे हे स्पष्ट दिसते. नाही, 100% आमचा थेट आरोपच आहे. नाही, मला वाटतं एकंदरीत हे सगळं मोटिवेटेड आहे असं दिसतंय आणि म्हणून प्रशासनाने ह्याची खबरदारी घ्यायला पाहिजे. गेले 8 दिवस वर्तमानपत्रामध्ये सगळं येतंय, तारखा जाहीर होत आहेत, तारखा सांगितल्या जात आहेत, सगळं होतंय, मग प्रशासनानं का कारवाई त्या ठिकाणी केली नाही? नाही, मला वाटतं संभाजीराजेंनी सुद्धा भूमिका घेत असताना थोडा विचार करून ती भूमिका त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती, अशी माझी देखील साधारणपणे अपेक्षा त्या ठिकाणी, कारण की हा विषय न्यायप्रविष्ट होता. त्या न्यायप्रविष्ट विषयामध्ये त्यांनी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यावर बसून चर्चा करून यातून काय मार्ग काढता येईल जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि शांततेच्या मार्गानं हे अतिक्रमण निर्मूलन होईल, अतिक्रमण काढलं जाईल, याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे होता. कारण की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राख. संभाजीराजेंची चर्चा मुख्यमंत्र्यांच्यावर होत नाही का? ती झाल्यावर मुख्यमंत्री त्यांना फोन करतात, प्रशासन त्यांच्याबरोबर चर्चा करतं आणि आश्वासन देतं, ते अधिक आश्वासन दिलं नाही. मग हे घडायसाठी शासन वाट बघत होतं का? नाही, मला वाटतं त्यांनी सुद्धा बैठक घेऊन या संदर्भात काय घडलं, प्रशासनानं काय केलं याची माहिती घेणं अपेक्षित आहे, किंवा शांतता कमिटीची एखादी बैठक बोलवणं, या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन काय झालं याची माहिती घेणं अभिप्रेत आहे. त्यांची वैयक्तिक भूमिका काय मला माहीत नाही, माझी काय त्यांची चर्चा नाही. नाही, आमची आमची
मुस्लिम समाजच आक्रमक आहे असं कुठं आहे? आम्ही सगळेच आक्रमक आहोत. बरोबर.
इंडिया आघाडी म्हणूनच आम्ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे.
आम्ही सगळीच आक्रमक होतो. मुस्लिम समाज नाही आहे, मुस्लिम समाजाचा हा विषय नाही आहे, आम्ही सगळेच आक्रमक आहोत या विषयावर.
Thank you.
ते फक्त मदतीचं ना दोन स्वरूप.